नमस्कार मित्रांनो, समाचार जंक्शन न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पुरंदर तालुक्यातील वाघापूर चौफुला येथे शुक्रवार दिनांक सोळा रोजी रात्री साडेदहाच्या सुमारास हॉटेलसमोर मोबाईलवर बोलत उभ्या असलेल्या उरुळी कांचन येथील एका टपरी चालकावर दुचाकीवरून आलेल्या सहा ते सात अज्ञातांनी कोयता व लाकडी दांडक्याने हल्ला करून हवेत गोळीबार केल्याची थरारक घटना घडली. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. या हल्ल्यात कृष्णा बाबासाहेब हवालदार, वय वर्ष सव्वीस, व्यवसाय पानटपरी, राहणार उरुळी कांचन, तालुका हवेली हे गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर उरुळी कांचन येथील खाजगी हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत. या प्रकरणी कृष्णा हवालदार यांनी सासवड पोलीस ठाण्यात फिर्याद दिली असून त्यानुसार अज्ञात सहा ते सात जणांविरोधात विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मिळालेल्या माहितीनुसार कृष्णा हवालदार यांची उरुळी कांचन बसस्थानक परिसरात जयशंकर नावाची पानटपरी आहे. शुक्रवारी ते त्यांचा मित्र संदीप देवराम यांच्यासह जेजुरी येथून उरुळी कांचनकडे जात असताना जेवणासाठी गुरोळी, तालुका पुरंदर ग्रामपंचायत हद्दीतील वाघापूर चौफुला येथील हॉटेल महाराजा परमिट रूम व बिअर बार येथे थांबले होते. जेवणानंतर संदीप देवराम बिल भरण्यासाठी आत गेले असताना कृष्णा हवालदार यांना त्यांच्या आईचा फोन आल्याने ते हॉटेलबाहेर मोबाईलवर बोलत उभे होते. याचवेळी उरुळी कांचनच्या दिशेकडून याचवेळी उरुळी कांचनच्या दिशेकडून तीन दुचाकींवरून आलेले सहा ते सात अज्ञात सहा ते सात अज्ञात इसम रस्त्याच्या पलीकडे मोटरसायकली उभ्या करून थेट कृष्णा हवालदार यांच्या दिशेने धावले. त्यातील काहींच्या हातात लाकडी दांडके, एका इसमाच्या हातात लोखंडी कोयता होता. एका इसमाने दांडक्याने कृष्णा हवालदार यांच्या पाठीत व पायावर मारहाण केली, तर कोयत्याने डोक्याच्या डाव्या बाजूस वार केल्याने त्यांच्या डोक्यातून रक्तस्राव सुरू झाला. दरम्यान रस्त्याच्या पलीकडे उभ्या असलेल्या एका इसमाने त्याच्याकडील गावठी गावठी पिस्तुलातून प्रथम हवेत गोळी झाडली, तर दुसरी गोळी कृष्णा हवालदार यांच्या दिशेने जीवघेण्या हेतूने झाडण्यात आली. मात्र सुदैवाने ती गोळी त्यांना लागली नाही. गोळीबाराचा आवाज ऐकून हॉटेलमधील कर्मचारी व परिसरातील नागरिक घटनास्थळी धावून आले. त्याचवेळी संदीप देवरामही बाहेर आल्याने आरोपींनी घटनास्थळावरून पळ काढला. जखमी अवस्थेत असलेल्या कृष्णा हवालदार यांना संदीप देवराम यांनी दुचाकीवरून उरुळी कांचन येथील खाजगी हॉस्पिटलमध्ये दाखल केले. घटनेची माहिती त्यानंतर पुढील तपासासाठी सासवड पोलीस ठाण्यात अज्ञातांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस निरीक्षक कुमार कदम यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. आपण पाहत आहात समाचार जंक्शन न्यूज, प्रतिनिधी कृष्णा फुलवरे.